यवतमाळमध्ये प्राणघातक हल्ल्याचा गुन्ह्यामध्ये जो आरोपी होता त्या टोळक्याचा साक्षीदारावर हल्ला झालेला आहे. तरुणाच्या घरावर हल्ला करत टोळक्यानं त्याला धमकावलंय सुद्धा. दहशतीच्या सावटाखाली असलेल्या तरुणाकडून याबाबत तक्रार केली गेली नाही, पण ही सगळी घटना सीसीटीव्हीत मात्र चित्रित झाली आहे. ही दृश्य आपण बघतोय. यवतमाळमध्ये एका हल्ला प्रकरणातलं आरोपी टोळका आहे हे काही तरुणांचं, ज्या सगळ्या प्रकरणामध्ये साक्ष दिली होती या संबंधित तरुणानं आणि त्याला याच टोळक्यानं मारहाण केली. तो या सगळ्या प्रकरणात साक्षीदार असल्यामुळे त्याने तक्रार केली नसली या तरुणाने तरी सुद्धा सीसीटीव्हीत मात्र ही सगळी घटना चित्रित झाली आहे. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी दीपक शास्त्री आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. दीपक, नेमकं काय हे सगळं प्रकरण होतं ज्याच्यामुळे या तरुणावर असा हल्ला झालाय आणि आता तरी आता याबाबत तक्रार झाली आहे का, गुन्हा दाखल झालाय का?
नक्कीच यवतमाळ जिल्ह्यामध्ये गुन्हेगारी क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे आणि दोन महिन्यापूर्वी, काही महिन्यापूर्वी हा प्राणघातक हल्ला झाल्याची घटना घडली होती. प्राणघातक हल्लाचा गुन्हा करणाऱ्या टोळक्याने साक्षीदार असलेल्या युवकाच्या घरावर हल्ला करून त्याला धमकावले. ही घटना काल रात्री म्हणजे शनिवारी रात्री दरम्यान घडली.
हम्म
टोळक्याने गौतम गौतम नगर इथे काही दुचाकी रस्त्यावर फेकून दिल्या. या हल्ल्यामुळे दहशतीत असलेल्या युवकाने पोलिसात तक्रार दिली नाही, मात्र परिसरातील सीसीटीव्ही मध्ये हा घटनाक्रम कैद झालेला आहे.
हम्म जी
बँक चौक परिसर गौतम नगर इथे सातत्याने गुन्हेगारी टोळक्याकडून धुमाकूळ घातला जातो.
हम्म
इथे यापूर्वी अनेकदा गंभीर गुन्हे सुद्धा घडले आहेत.
हम्म हम्म
दोन टो टोळक्यांमध्ये वर्चस्वाची लढाई सुरू सुरू असून संधी मिळताच स्पर्धी जे स्पर्धक आहे ते गटावर हल्ला, एकमेकाच्या गटावर हल्ला करतात आणि रात्री घडलेला प्रकारही यातूनच झाल्याचे सांगण्यात येत आहे.
हम्म जी हम्म जी दीपक, धन्यवाद या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.